इंचा इंचाला भाव आल्यापासून. परंतु माझं असं म्हणणं आहे, हे जे महसूल अधिकारी आहेत यांनी तरी तारतम्य बाळगलं पाहिजे. इथले जे तहसीलदार असतील, तत्कालीन तहसीलदार असतील, ते काही झोपले होते का? हे मंडल अधिकारी, तलाठी परस्पर कोणती जर कारवाई करत असतील, परस्पर ऑर्डर देत असतील, तर ह्यांचं काम नाहीये का चौकशी करणं? का मोठे मोठे पॅकेज येतात, आर्थिक काय देवाणघेवाण होते का तुमची? तुम्ही घ्या ना. गोरगरीब देऊ शकत नाही, ते खरं आहे. गोरगरीब शेतकरी काय देणार? शेतकरी 1 रुपया देऊ शकत नाही. पण तुम्ही ज्या लोकांकडून घेता, अरे काय भरपूर बोलण्यासारखं, पण ते योग्य नाही. पण तुम्ही अधिकारी वर्ग आहात, मला एवढंच सांगायचं या महसूल प्रशासनाला संपूर्ण की जो शेतकरी येतो तो त्याच्या हक्काचं मागायला येतो. तुम्हाला इथे न्याय निवाडा करण्यासाठी ठेवलेला आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांचे कायदे त्यांच्यासाठी निकाल देण्यासाठी तुम्हाला इथे ठेवलेले आहे, त्यांचे कायदे सांभाळण्यासाठी ठेवलेले आहे. त्यांच्या कायद्यांसाठी ते इथे न्याय मागायला ज्या वेळेला येतात त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारे त्यांच्याशी हेळसांड करत असाल तर फार चुकीचं आहे. आणि जर हे जे कुटुंबीय आहेत किंवा त्या प्लॉटमधले मोठा प्लॉट आहे त्या ठिकाणी अनेक लोक आहेत, त्या ठिकाणी ती लोक जर त्या बिल्डरच्या विरोधात आज इथे, हो जाधव साहेब, इथे आज बसले न्याय मागायला. मला आलता एका अधिकाऱ्याचा फोन, भाई तुम्ही न्याय मागायला बसला? अहो तो आता माझ्याकडे पण विषय, पण मी नाही बाबा केला. अरे तू नाही केला, मग केला कोणी ते सांग. पण केलंय ना, झालंय ना काय ना काय. पण हे करत असताना तुम्ही शुद्धीमध्ये असता का की या कुटुंब उद्ध्वस्त होणार, त्यांना आपण आर्थिक प्रगतीपासून वंचित ठेवणार आहोत. यांच्या एक तर महारवती जमिनी ह्या प्रत्येकाकडे कमी असतात. इथे एकही असा व्यक्ती नाही ज्याच्याकडे 25 एकर, 50 एकर. जाधव साहेब, तुमच्यासारख्या जमिनी आमच्याकडे नाही आहेत आणि जेवढ्या आहेत तेवढ्या आमच्या लोकांना सांभाळता आल्या नाहीयेत. आता काय मला वाटतं गुंठ्यावर आले काही लोक आमची आणि काही लोक स्क्वेअर फूटवर आले. आणि याला जबाबदार जसे आम्ही आहोत तशी इथली व्यवस्था आहे. फक्त ढोल करते, आम्ही SC STच्या बाजूने कायदे तयार करतो, परंतु ती अंमलबजावणी ते करत नाही. त्याच्यामुळे आधी परिस्थिती निर्माण व्हायला लागली.
आणि त्याच्यासाठी मला वाटतं की आपल्याला लढावं लागेल मित्रांनो. आणि आपण जर लढलो नाही ना तर आपण पाडले जाऊ, चिरडले जाऊ आणि संपून जाऊ. आज एक स्वाती गायकवाड आपल्याकडे आलेली आहे आणि काही दिवसांनी अनेक लोक येतील. सकाळपासून इथे बसलोय, किती लोक आले विशाल भाऊ इथे? भरपूर लोक आले. हो साहेब, आमचा असाच विषय, आमचा तसाच, प्रत्येक जण सांगते. पण त्यांचं प्रत्येकाचा विषय मग इथे अधिकारी कशाला? त्याचा पगार जर आम्हाला चालू केला तर आम्ही काम करतो इथे बसून. तुम्हाला पगार भेटतो जनतेच्या टॅक्स मधून, तुम्ही त्यांचा न्याय निवाडा करू शकत नाही. कशाला त्या खुर्च्यांना लात मारली पाहिजे तुम्ही असल्या. म्हणून आम्ही सकाळपासून बोंबलतोय, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा. पण अजूनपर्यंत एक जण खुर्चीवरून उठला नाही. बघा, त्यांना घेणं देणं नाहीये, परंतु आम्हाला घेणं देणं आहे. त्यामुळे हे तो एक अंगणाई है आणि और लढाई है, एवढंच मी बोलेन. आणि जोपर्यंत स्वाती गायकवाड त्यांच्या कुटुंबीय असेल, त्याचप्रमाणे जोपर्यंत ऑर्चिड निर्माण संस्थेचे संस्थातर्फे कल्याण जगन्नाथ जाधव आणि तत्कालीन तलाठी, तत्कालीन मंडल अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत स्वाभिमानी रिपब्लिकन महासभा ही लढा देत राहणार. शेवटपर्यंत आम्ही स्वातीताई गायकवाड यांच्या
संजय गायकवाड. नाणेकरवाडीमधील जी जमीन होती तिथे माझं नाव सातबाऱ्यामध्ये आलं होतं. मागील काही महिन्यांमध्ये ते नाव वगळण्यात आलेलं आहे. त्याचप्रकारे जे आज धरणे आंदोलन केलेले आहे, जे बौद्ध समाजातील लोकांना जे नाव वगळण्यात आले, त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे त्याच्या संदर्भात हे धरणे आंदोलन आम्ही हे केलेलं आहे. तसेच देखणे साहेबांची आभार की त्यांनी पाठिंबा दिला आणि मला हा न्याय मिळावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलेले आहे. जय भीम.
त्याच्यावर आहे ना चौकशी लावा. तो मंडल अधिकारी कोण, वावेकर कोण आहे आणि सोमवंशी कोण आहे, हा त्या दोघांची चौकशी करा. त्यांनी काय खरंच पैसे घेतले का नाही घेतले, कसा कार्यक्रम केला त्यांनी महसूलचा, असं नाही नाही चालत.
ठीक आहे, पाहू. द्या तुमची ओरिजिनल कॉपी.
कुठे गेली त्यांना? एक मिनिट.
फोटो काढा.
नाही नाही, एकच मिनिट.
हा काढू, फोटो काढू. पहिला विषय समजून घ्या सर. काही नुसतं आंदोलन करायचं आणि बसायचं मला म्हणजे काय करत नाही. विषय सॉल्व्ह झाला पाहिजे, लोकांना न्याय भेटला पाहिजे.
पर्याय निघाला पाहिजे त्याच्यावरती आणि एकाला तर सगळ्यांनाच नाही मिळालं पाहिजे.
ठेवतो सर.
आणि तुम्हाला तर चांगलं माहिती आपली किती हॉट सीट आहे इथं.
त्या तालुक्याचं नाव काय राज्यात
राज्यात झाले की बाबा एका सीटसाठी एवढा विषय, त्यामुळे तेवढं काम पण त्या वेगाने झालं पाहिजे.
झालं पाहिजे तेवढं.
आतमध्ये आतमध्ये.
ठीक आहे साहेबांनी.
काय होणार त्याच्यामध्ये तो विषय लगेच अडकला अडकला जाणार नाही.
हा. या चला निवेदन.
नाही, एकच मिनिट.
कोण येतंय?